आमचा लॉंग मार्च नाशिकमध्ये आम्ही स्थगित केला, कारण की आमच्या ज्या मागण्या होत्या त्यामध्ये पोलीस अधिकारी एक, दोन पोलीस अधिकारी आणि तीन कर्मचारी यांचं निलंबन झालेलं आहे. ती आमची मागणी होती की हे जे दोषी पोलीसवाले आहेत ते चौकशी होईपर्यंत निलंबित झाले पाहिजे, सर्व्हिसवर राहिले नाही पाहिजे. त्यानंतर आमच्या ज्या मुलांवर गुन्हे दाखल आहेत, जे शिक्षण घेणारे मुलं आहेत, ज्यांना नोकरी लागणार आहे, ज्यांचा काही दोष नाही, या, या घटनेशी काही संबंध नाही, अशा मुलांवर जे गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे मागे घ्यावेत. तसं आम्हाला शिष्टमंडळ जे आलं होतं, एस पी साहेब आलते आणि त्यांनी आम्हाला सांगितले की दहा दिवसात आम्ही चार्जशीट बनवून हे सगळे मुलांचे नावं आम्ही त्याच्यातून काढणार आहोत. दुसरा मुद्दा, शिकलकऱ्यावर ज्यांनी आमच्या मुलांवर लाठीचार्ज केला त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा गुन्हा दाखल करावा ही आमची मागणी होती. ती सुद्धा मागणी पूर्ण झालेली आहे आणि त्यांनी तो गुन्हा दाखल केलेला आहे. बाकीच्या ज्या मागण्या आहेत नोकरी संदर्भात आणि पुनर्वसन संदर्भात, त्या मागणीचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत आणि ते तुम्हाला आम्ही ती नोकरी मिळवून देऊ असं आश्वासन आम्हाला मेघना बोर्डीकर ज्या परभणीच्या पालकमंत्री आहेत त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. आणि बाकीच्या मागण्यांसाठी आम्ही त्यांना टाइम दिला आहे की न्यायालयीन चौकशी चालू आहे, सोमनाथच्या मारेकऱ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल करावा, या मागणीसाठी त्यांनी आम्हाला थोडा टाइम मागितला आहे. न्यायालयीन चौकशी होणार आहे आणि आमचा जो लॉंग मार्च हा थांबलेला आहे, संपला नाही. एक महिन्याच्या आत ह्या पूर्ण बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण नाही झाल्या तर नाशिकपासून आम्ही हा लॉंग मार्च पुन्हा मुंबईकडे घेऊन जाणार आहोत.
भैया, टाकळे कुंभकर्ण येथे सुद्धा प्रशासनाचे प्रतिनिधी आले.
आमचं शे शिष्टमंडळ आमच्याशी बोलायला येऊ लागलं प्रशासनाचं, पण ते आमची जी मागण्या होत्या त्या पूर्ण करायच्या दृष्टीनं येत नव्हतं. ते बदली करायचं म्हणत होते पोलीस, जे पोलीसवाल्यांचं. आम्ही औरंगाबादच्या समोर विंचूर या ठिकाणी जाईपर्यंत ते पोलीसवाल्यांचं निलंबन करण्यास तयार नव्हते. मग विंचूर बसून जसा आमचा मॉब वाढत गेला आणि जर प्रशासनावर प्रेशर आलं, त्यानंतर हे दोनवर आले, दोन नंतर तीनवर आले, तीनहून चारवर आले आणि नाशिक या ठिकाणी पाच जण सस्पेंड झाले. आणि त्या नाशिक या ठिकाणीच ह्या गोष्टी मान्य झाल्या. तिथून फक्त जाता जाता फक्त चर्चा चालू होती, मागण्या पूर्ण होत नव्हत्या.
काल
भैया, ते नाशिकमध्ये जे सुरेश धसांनी.
सुरेश धस जे बोलले ते पूर्णपणे चुकीचं बोलले. त्या गोष्टीचा आम्ही सुद्धा लॉंग मार्च तर्फे निषेध करतो. आम्हाला माहीत नव्हतं ते असं काही बोलतील म्हणून. ते जे बोलले ते चुकीचं आहे. कोणताही पोलीसवाल्याला लॉंग मार्च माफ करणार नाही. लॉंग मार्च जी टीम आहे ते आम्ही ह्या मोर्चाच काढला होता की या दोषी पोलीसवाल्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, यांना सर्व्हिसमधून काढलं पाहिजे, यांना निलंबित, यांच्यावर निलंबन झालं पाहिजे. हीच मागणी आमची होती, दोषी पोलीसवाले वाचले नाही पाहिजे. पण त्यांनी जे बोलले ते चुकीचं बोलले. कोणत्याही पोलीसवाल्याला माफ करण्यात येणार नाही. जे दोषी पोलीसवाले आहेत त्यांना जोपर्यंत सजा होणार नाही, ते रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस आणि गुन्हे दाखल होणार नाहीत, तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
तरी
जे नुकसान झालंय त्या दिवशीच्या आंदोलनामध्ये त्याच्यामध्ये काही जण आमचे नव्हतेच, ते जे आले होते जे दुकान फोडाफोडीचं करू लागले त्यातले बरेच जण तोंडाला मास्क लावून मा नाका माकड टोप्या घालून आलेले होते आणि ज्या ते सगळं व्हिडिओमध्ये निष्पन्न होणार आहे. कोणत्याही व्यापाराचं नुकसान भीमसैनिकांनी केलेलं नाही, याचे व्हिडिओसुद्धा आहेत आणि ते तपासावे. कोणता कोण तरुण कुठला आहे हे आम्हाला माहीत नाही, कारण आम्ही आमच्या तरुणांना ओळखतो. आम्ही जर त्यांना सांगितलं काठी हातात देतो वापस देते, फोडाफोडीचं करणारे आम्ही भीमसैनिक नाहीत, त्यामुळं याचा आमचा काही संबंध नाही फोडाफोडीशी.
सध्याच्या स्थितीला असं वाटतंय की सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबांना आपल्यामध्ये काहीतरी दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत काही लोक.
सोमनाथ सूर्यवंशी हा माझा सुद्धा भाऊ आहे. त्याचे सोमनाथचे जरी भाऊ मोर्चामध्ये नसले तरी मी त्याचा मोठा भाऊ म्हणून हा मोर्चा घेऊन जातोय. त्याच्यासाठी परिवारासाठी आम्ही काढला होता आणि कोणीही काही किती प्रयत्न केला जरी ते आमच्या मोर्चामध्ये नाही आले तरी त्याचा काही फरक आम्हाला पडणार नाही. शेवटी ती माझी फॅमिली, ती फॅमिली सुद्धा माझीच फॅमिली आहे आणि त्यांना न्याय मिळवून द्यायचं काम मी करेन, कोणी येऊ दिलं नाही तरी.
तुम्ही आरोप केलाय की दोषी पोलिसाच्या वतीने आपल्याला दोन कोटी.
शंभर टक्के सत्यता आहे. त्यांचे पोलीसवाले जे आहेत जे दोषी, त्यांचे अनेक जण आमच्याकडे आले आणि आमच्याशी बोलले, आमच्याशी बोलले, आमच्यासोबत जे सहकारी आहेत त्यांच्याशी बोलले, तेव्हा असं असं तुम्ही घ्या आणि हे आंदोलन थांबवा. सत्यता आहे.